पोलीस उपनिरीक्षक उर्मिला खोत यांना पोलीस मित्र असोसिएशनचा शासकीय क्षेत्रातील नवदुर्गा आदर्श जननायिका पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर. पोलीस मित्र असोसिएशनच्या वर्धापन दिनानिमित्त पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने गेली दोन वर्ष झाली समाजातील विविध क्षेत्रातील स्वतःच्या कुटुंबातील जबाबदारी पार पाडत शासकीय, निमशासकीय, सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, कला, क्रीडा व सांस्कृतिक, कृषी व इतर क्षेत्रात उत्तुंग झेप घेत असलेल्या महिलांचा आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. नवदुर्गा आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीससाठी शिवाजीनगर पोलीस ठाणे इचलकरंजी येथील पोलीस उपनिरीक्षक उर्मिला जालिंदर खोत यांना शासकीय क्षेत्रातील पोलीस विभागातील भरीव कामगिरीबद्दल नवदुर्गा आदर्श जननायिका पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर करण्यात आला. यावेळी पी एस आय उर्मिला खोत यांनी पोलीस ऑफ इंडिया न्यूजशी बोलताना सांगितले की पोलीस मित्र असोसिएशनची कर्तृत्ववान महिलांच्या पाठीवर शाबासकीची थाप देत पुढे कार्यरत राहण्यासाठी प्रेरणा देण्याची संकल्पना खूपच सुंदर आहे आणि या माध्यमातून माझी पुरस्कारासाठी निवड केली याबद्दल पोलीस मित्र असोसिएशनची आभारी असल्याचे सांगितले. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार, मी P S I Urmila Khot, Shivajinagar police station येथे कार्यरत आहे. सध्या निर्भया पथक इचलकरंजी येथील देखील चार्ज माझ्याकडे आहे. तर गेल्या दोन अडीच वर्षापासून मी इचलकरंजी शहरात पोलीस स्टेशन बरोबरच निर्भया पथकाचं काम देखील सांभाळते. तर यापूर्वी देखील मी जेव्हापासून पोलीस खात्यात कार्यरत आहे तर आता बऱ्याच कायदा आणि सुव्यवस्था राखण्याच्या संधी मिळाल्या, जसं की कोरोना काळात असेल किंवा आता गुन्हे तपासाच्या दरम्यान इन्व्हेस्टिगेशन असेल, बंदोबस्त असेल किंवा इतर काही कायदा सुव्यवस्था किंवा सण उत्सवाच्या दरम्यान परिसरात शांतता राखण्याचे जर कार्य असेल तर या प्रसंगी आम्हाला आमची फॅमिली सोडून, एक पर्सनल लाईफ सोडून किंवा फॅमिली लाईफ सोडून आम्ही अगदी आमच्या गावापासून दूर राहून, फॅ फॅमिलीपासून दूर राहून आमचे कर्तव्य बजावत असतो. आणि या सर्व कार्याची दखल घेऊन आज इचलकरंजी शहरातील आमचे पोलीस मित्र असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने दिला जाणारा नवदुर्गा आदर्श जनसेविका हा पुरस्काराकरता माझी निवड केल्याबद्दल मी पर्सनली डॉक्टर रजनीताई डॉक्टर रजनीताई शिंदे यांचे आभार मानते आणि त्यांच्या कार्याला देखील माझ्याकडून शुभेच्छा देते. जय हिंद.